नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज मी तुम्हाला थोडं खत कसं असतं आणि कशा पद्धतीने आपण खत विकतो आणि कशा पद्धतीने खत असतं, कोंबड खत कसं असतं किंवा त्याच्यामध्ये तूस टाकल्यानंतर ते कसं तयार होतं याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. आणि ते सेल पण करायचं असतं, ते कसं सेल करायचं आणि कुठं विकलं जातं याच्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर त्याच्याबद्दल पण माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा. तर सुरू करूया व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता आपल्या पूर्ण फार्म रिकामा झाला होता. म्हणजे आज जवळजवळ 50-60 दिवसात चॅलेंज कंप्लीट होऊन पूर्ण खत मोकळं झाले. तर ते आपण गोण्यांनी भरलंय. तर कशा पद्धतीने भरलंय, काय भरलंय तर तुम्हाला दाखवतो. तर हे गोण्या बघू शकता पूर्ण याच्यामध्ये. तर ह्या ज्या गोण्या आहेत तर त्या गोण्या आपण याच्यामध्ये भरलेल्या आहे. कशामध्ये म्हणजे खताच्या गोण्या भरलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 75 जवळजवळ 70 किलोची गोणी आहे. त्याची गोणी दिसतीये, ती जी गोणी दिसतीये ती तुम्हाला दाखवतो. तर ही गोणी बघू शकता, एक 70 किलोची गोणी आहे, त्याच्यामध्ये पूर्ण खत भरलंय आपण. तर खत कशा पद्धतीने आहे हे बघू शकता, पूर्ण खत आहे. तर याच्यामध्ये तुसाचा पण वापर आहे आणि कोंबड्याचे जे खत आहे त्याचा पण वापर आहे. तर हे जे खत असतं ते शेतीसाठी उपयुक्त असतं. तर शेतीमध्ये आपण कशा कशाला टाकू शकतो, एक तर आपण सगळ्या पिकाला पण टाकू शकतो, घासाला टाकू शकतो किंवा इतर 4 महिन्याची पिकं असतात त्याला पण टाकू शकतो. पण जास्त उपयोग आपण याला ऊसामध्ये केला जातो, कारण ऊसाला जेव्हा आपण हे खताचा वापर करतो त्या टायमाला भरपूर प्रमाणात नाही का ऊस वाढण्याची शक्यता असते, दाट होतो, हाईट पण भरपूर होती. फक्त एवढंच आहे की ज्याला जास्त पाणी आहे, म्हणजे पाण्याचं ठिकाण असतं, म्हणजे जास्त पाणी जर असेल ऊसाला तर त्या ठिकाणी जर हे खत वापरलं तर भरपूर प्रमाणात ग्रोथ घेतो ऊस. आणि ऊस पण लागवड पण केल्यानंतर ऊसाला आपलं टनेज पण जास्त निघतं. तर त्या हिशोबाने आपण खत वावराने टाकू शकतो. आणि या खताचा वापर शक्यतो हे कसं आहे की पूर्ण जे एकदम नुसतं कोंबडी खत नाही आहे, याच्यामध्ये तुसाचा वापर आहे, त्याच्यामुळे हे नाही का थोडं स्वस्त आहे. आणि जे आपण एकदम क्वालिटीवाला घेतो म्हणजे नुसतं कोंबड खत घेतो ते थोडं महाग असतं आणि हे थोडं स्वस्त असतं. त्याच्यामुळे तुम्ही हे घेऊन टाकू शकता कमी खर्चामध्ये आणि जास्तीत जास्त उत्पन्न पण आपण शेतीतून काढू शकतो. त्या हिशोबाने तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर तुम्हाला जर समजा घ्यायचा असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो खाली तुम्हाला मी एका साईडला, तो तिथं कॉल करा. आणि कॉल करून तुम्ही फक्त हे उपलब्ध कोणत्या तर राहुरी तालुक्यामध्ये, राहुरी तालुका जो आहे, राहुरी तालुका अहमदनगर जिल्हा, त्याच्यामध्ये तुम्हाला राहुरी तालुक्याच्या आसपास भेटून जाईल. 110 रुपये गुणी आहे. लागत असेल तर घरपोच नाही भेटणार, पण तुम्हाला घरपोच येऊन घेऊन जावं लागेल. कॉन्टॅक्ट नंबर देईन आणि तुम्ही ते घेऊन जा. अडचण आल्यास मला कॉल करा आणि तुम्ही जर पिकअप आणली तरी चालेल किंवा ट्रॅक्टरमध्ये कशामध्ये नेऊ शकता. तर लागल्यास घेऊन जा. आणि तुम्हाला खत पूर्ण दाखवतो किती गोण्या आहे. जवळजवळ आपल्या या फार्ममध्ये तर 170-180 गुणी निघेले 5000 पक्षाच्या फार्ममध्ये. तर आपण त्याचा जेवढा तुसाचा वापर केलाय त्याच्या हिशोबाने आपण खत पण त्याच्यामध्ये भरपूर आलेलं आहे. तर आपले मित्र टाकतात बाहेर, पण म्हणजे चालू आहे त्यांचं काम. तर हे खत आपण उचलून बाहेर न्यायचं काम चालू आहे. आणि हे शक्यतो एक 4-8 दिवसात किंवा लवकरात लवकर कसं संपन म्हणजे विकलं जाईल त्याचं पण नियोजन चालतं. कारण काय लय दिवस आपण ते खत बाहेर ठेवू शकत नाही, कारण पक्षाला प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे लवकर लवकर सेल झालं पाहिजे. तर आपण विकून टाकू शकतो किंवा आपल्या शेतीला वापरू शकतो. तर तुम्हाला जर समजा खत पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. आणि अजून म्हणजे आता हे जे शेड झालंय आपलं खत भरून, आता हे पूर्ण झाडून एकदम क्लीन करून घेणार. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये पक्षीचं नियोजन करणार, पक्षी आणायचं, टाकायचं वगैरे. तर हे मी पुढे सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि बऱ्याचशा गोष्टी असतात आपल्या ह्या म्हणजे YouTube चॅनलवरती बरीचशी माहिती पोल्ट्री विषयी सांगत असतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की व्हिडिओ बघत चला आणि आवडल्यास लाईक करत चला आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.